हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं माझं संडेचं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आज रविवार आहे आणि आज फौजी थोडे लवकर येतात आणि आज घरातली कामं सकाळची म्हणाल तर सगळी आवरली आहेत. आज नाश्त्यासाठी जास्त काही खास नव्हतं, बिस्किट ब्रेड टोस्ट हे सगळं मी दिलं मुलांना, कारण म्हटलं चला एक दिवस आराम. आणि आता मग चला लवकर स्वयंपाक बनवूया, कारण मुलांनी जास्त काय असं खाल्लं नाही, बिस्किट वगैरे तर त्यांना जास्त पोट पण भरणार नाही. तर आता 10:30 वाजले आहेत आणि आज संडे आहे तर फौजी पण लवकर येतील घरी. चला म्हणलं स्वयंपाकाला म्हणजे गडबड करूया, कारण मुलांना वगैरे भूकच लागेल, थोड्या वेळानं मागतील काहीतरी. आणि सगळं आवरलं आहे सकाळचं. आणि आज ना मला कुर्मा बनवायचा आहे आणि अचानकच प्लॅन ठरला, असंच म्हटलं कुर्मा पुरी बनवूया. परत मुलांना खोकला वगैरे आहे तर म्हटलं पुरी राहून दे, चपातीच बनवीन. आणि कुर्मा बनवायसाठी माझ्याकडे भाज्या पण नाहीत जास्त. आणि इथं काही प्रॉब्लेम आहे संडेला ना, इथं भाजीचं दुकान वगैरे बंद असतं आणि जरी उघडं असलं तरी तिथं भाज्या येत नाहीत, कालच्या असतात त्यात असतात, कधी कधी मिळत पण नाही. तर म्हटलं चला काही प्रॉब्लेम नाही, जे आहे घरात भाज्या त्याचेच आपण कुर्मा बनवूया आणि आपणच खायचंय, त्यामुळे जास्त कशाला टेन्शन घ्यायचं आहे, ते आता छान बनवायचं मस्त खायचं. चला मग बनवायला सुरुवात करूया. आणि आता ना माझ्याकडे बटाटा आणि वाटाणाच आहे, तर बटाटा आणि वाटाणा मी उकडून घेतलाय छान. तर आता भाजी बनवायची तर तुम्हाला थोडक्यात मी रेसिपी सांगते. आणि जास्त काय असं नाही का मला सगळ्या रेसिपी परफेक्ट येतात असं काही नाही, पण जशा येतात ना मी तशा बनवते आणि छान मुलांना पण आवडतात, फौजींना पण आवडते आणि मी तुम्हाला पण शेअर करते कधी कधी. तर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पण बनवत जा आणि तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खायला घाला. चला तर तुम्हाला मी थोडक्यात रेसिपी सांगते काय काय बनवायचं आहे आणि कशी कशी आहे, त्याला मसाला कोणता पाहिजे. चला तर मग या. आणि चला मला ना थोडे खडे मसाले पाहिजेत आणि इथं ना खडे मसाले मिळत नाहीत, खूप म्हणजे मुश्किलनं मिळतात. आणि आपल्या इकडे कसं गावाकडे बघा म्हणजे बाजार वगैरे असतात ना मोठमोठे, तिथं छोटे छोटे पॅकेट्स वगैरे मिळतात सगळे मसाले, हे फुलासारखे लवंगा, विलायची, दालचिनी, काळी मिरी, खूप असे मसाले असतात. पण इथं ना खूप मुश्किलनं मसाले मिळतात. आणि मी येताना गावाकडूनच हे सगळे मसाले घेऊन आले. आता माझ्याकडे थोडेसेच राहिलेत, भरपूर असे घेऊन आले होते. आणि आता ना मला ह्या भाजीमध्ये थोडे खडे मसाले पण टाकायचे आहेत, पण आता मी शोधते म्हटलं संपल्यात, आता काय करणार आहे ते आता ॲडजस्ट करायला पाहिजे. आणि खूप म्हणजे हे होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी खूप इझिली मिळतात, जास्त काय नाही का असं नाही, घरापाशी दुकानं असतात, जावा लगेच घेऊन या. गल्लीमध्ये एका गल्लीमध्ये 2-3 दुकानं असतात, एवढं टेन्शन येत नाही. कुठलीही गोष्ट करायची म्हटलं ना की जास्त काही टेन्शन नसतं, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, लगेच मिळतात. पण इथं ना एखादी रेसिपी करायचं म्हटलं तर एक गोष्ट मिळते, एक गोष्ट मिळत नाही, त्यामुळे बनवण्यात पण जास्त इंटरेस्ट नाही. आणि जास्त करून त्यासाठीच मी तुम्हाला रेसिपी वगैरे जास्त शेअर नाही करू शकत, कारण सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. मग रेसिपी दाखवायचं तर व्यवस्थित तर दाखवली पाहिजे, नाहीतर एक गोष्ट असायची एक नसायची, आज ना मला आता खडे मसाले पाहिजेत, तर आता शोधायला लागले थोडीशी. मला हिला काय बोलतात त्याला, लवंग असते ना, लवंग वगैरे पाहिजे, पण आता इथं मला मिळेना झाल्या. चला बघते, मिळाली तर बाहेर दुकानात वगैरे थोडं बाहेरच्या मार्केटमध्ये जाऊन बघायला पाहिजे. आणि ही काळी मिरी वगैरे मिळते, पण भरपूर असे मसाले आहेत ते फुलासारखे बिर्याणीला वगैरे लागतात, ते इथं मिळतच नाहीत, खूप प्रॉब्लेम्स असतात. पण चला आहे त्यात ॲडजस्ट करायचं आणि छान अशी भाजी बनवून खायची. चला मग तुम्हाला मी दाखवते आता. आणि चला तर मग तुम्हाला मी दाखवते मला म्हणजे कुर्मा बनवायला काय काय मी भाज्या घेतल्यात. हे बटाटे आहेत ना, त्याला मी शिट्ट्या दिल्यात, 3-4 शिट्ट्या दिल्यावर छान असे बटाटे मऊसूत शिजत आहेत. जास्त प्रमाणात कांदा कट केला आहे आणि टॅमॅटो एक कट केला आहे. कांदे मी छोटे छोटे होते त्यामुळे 2 कट केल्यात. त्याच्यानंतर हे बघा एवढे मी खडे मसाले घेतल्यात, थोडीशी विलायची, जिरे आणि हे काय लवंगा, काळी मिरी आणि दालचिनी, ह्या सगळ्या मसाले घेतल्यात. ह्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि हे आपलं घरचं लाल तिखट आहे. आणि ह्याच्यामध्ये वाटाणे आहेत, ते पण मी छान असे कुकरला एक शिट्टी देऊन उकडून घेतलेत, कारण हे वाटाणे ना थोडेसे असे म्हणजे जून असल्यासारखे होते, त्यामुळे एक शिट्टी दिली. जर जून नसले ना तुम्ही तेलामध्ये फ्राय करून पण टाका, टेस्टी बनतं. पण हे थोडे जास्तच कठीण होते, तर मी म्हटलं चला एक शिट्टी देते. आणि हा ना मसाला बनवला आहे आपल्याला जो कुर्म्यासाठी लागणार आहे ना तो, तर ह्याच्यामध्ये जिरं आणि मी खोबरं मिक्सरला कढईमध्ये थोडं गरम करून घेतलं आणि छान असं मिक्सरला बारीक करून घेतले. ह्याच्यामध्ये ते हे असतं ना काय बोल खसखस, ते पण टाकू शकता, पण मला काही तर खसखस नाही मिळाली आणि माहीत पण नाही तर खसखसला काय म्हणतात. तर मी म्हटलं चला जाऊन दे, आहे त्याच मसाल्यामध्ये मी बनवते. तर बघा आपला कुर्मा बनवायसाठी मी एवढ्या सगळं घेतलं आहे, एवढी सगळी तयारी केली आहे. चला आहे तेच बनवूया आणि मस्त अशी भाजी बनवूया, कशी होती बघूया, मुलांना फौजींना आवडते की नाही. आणि माझं कसं असतं माहिती आहे, आहे त्यातच मी ॲडजस्ट करतो, मी काही जास्त नाही का हे नाही ते नाही ही भाजी कशी करू, आहे ना त्याच्यामध्ये ॲडजस्ट करतो आणि छान अशा भाज्या बनवतो. मेन म्हणजे मुलं आणि फौजी खातात आवडीनं, त्यामुळे मला पण उत्साह येतो की बाबा म्हणजे आहे त्यातच आपण बनवूया आणि छान खायला घालूया. चला बघूया आणि मी रेसिपी कशी बनवते ते पण मी आज तुमच्यावर शेअर करते.
आणि चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग.
आता कढई ठेवली आहे, थोडंसं तेल टाकलं, त्याच्यानंतर थोडंसं तूप पण टाकलं. तर तुपानं ना कसं आपल्या भाजीला छान चव येते आणि तूप आपलं घरीच बनवलेलं होतं. आणि चला तर आता आपली म्हणजे भाजी बनवूया कुर्मा. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं जिरं टाकलं, 2 विलायची, लवंगा, थोडीशी दालचिनी, थोडासा खडा मसाला टाकला होता. त्याच्यानंतर हा कांदा आहे ना छान असा बारीक कट करून घेतला आहे, तो पण आता तेलामध्ये टाकला. त्याला छान लाल कलरचा होसपर्यंत भाजून घेऊया. आणि कांदा वगैरे छान भाजल्यानंतर हे टॅमॅटो पण टाकलं होतं. टॅमॅटोला थोडासा वेळ लागतो कारण टॅमॅटो मऊ व्हायला लागतात. टॅमॅटो वगैरे छान आपले मऊ झाले, मसाला वगैरे बाकीचा तर म्हटलं चला टाकून घेऊया. आणि जो आपण मसाला केलता ना खोबरं आणि ह्याचा तीळ वगैरे बारीक करून तो छान आता मसाला भाजून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद थोडीशी, काश्मीरी मिर्च पावडर, मीठ आणि आपलं घरचं लाल तिखट टाकलं होतं. आणि आपल्या गावाकडं ना कुर्माचा मसाला वगैरे पण मिळतो, पण इथं काय असल्या गोष्टी मिळत नाहीत. तर चला काही हरकत नाही, आहे तशीच भाजी बनवूया. छान आता तो मसाला भाजून घेतला तेल सुटसपर्यंत. त्याच्यानंतर जे आपण वाटाणे वगैरे उकडून घेतले होते ना ते पण टाकले. आणि त्याच्यानंतर हे बटाटे आहेत ना ते असे क्रश करायचे, जास्त पण नाहीत फोडायचे, थोडे थोडेसे मोठे दोटे असे फोडायचे. त्याच्यानंतर पाहिजे थोडं आपल्याला पातळ घट्ट भाजी कशी पाहिजे ना तसं पाणी वगैरे वापरू शकता. आणि आता इथं कोथिंबीर वगैरे टाकून छान अशी भाजी आपली बनली. थोडा वेळ झाकून ठेवूया.
कुर्मा रेडी आहे. जास्त काही नाही का वेळ नाही लागत, लवकरच बनतं. सगळ्या गोष्टी चिरून वगैरे ठेवल्या, अगोदर बटाटे वगैरे शिजवून वाटाणे वगैरे शिजवून ठेवले की जास्त काही वेळ लागत नाही. चला आता आपली भाजी रेडी झाली आहे. मी आता भात चपाती वगैरे बनवते, फौजी येतीलच. आणि आता बघा 11 वाजले, म्हणजे अर्धा तास लागला आपली भाजी वगैरे बनवायला. चला आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर तुम्ही पण नक्की करा आणि तुमच्या घरच्यांना खायला घाला. आणि साधी सोपी आहे, जास्त काय म्हणजे नाही का जास्त काय हे नाही, टेन्शनवाली नाही, असं नाही भाज्या नाहीत माझ्याकडं असं काही नाही, एकदम साधी रेसिपी आहे, नक्की बनवा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, माझी रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.